आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
माडग्याळ जिल्हा परिषद शाळेला माजी विद्यार्थ्यांकडून संगणक संचाची भेट, डॉक्टर तुकाराम सावंत यांचा भव्य सत्कार. जत तालुक्यातील माडग्याळ येथील जिल्हा परिषद शाळेला माजी विद्यार्थी तथा युवा उद्योजक डॉक्टर तुकाराम सावंत यांनी संगणक संचाची मोलाची भेट देऊन शाळेच्या आधुनिक शिक्षणाला मोठा हातभार लावला आहे. शाळेत भौतिक सुविधांची गरज लक्षात घेऊन विद्यार्थ्यांना संगणक साक्षरतेची ओळख व्हावी आणि डिजिटल युगाशी त्यांचा संपर्क वाढावा या हेतूने त्यांनी ही मदत दिली. डॉक्टर सावंत हे माडग्याळ गावचे सुपुत्र असून ते सध्या ए ए सी एंटरप्राइजेसच्या माध्यमातून माडग्याळ येथे सिमेंट ब्लॉक्स उत्पादन उद्योग यशस्वीपणे चालवत आहेत. शिक्षणाच्या बळावर प्रगती साधलेल्या डॉक्टर सावंत यांनी पुणे येथे औषध निर्माण या विषयात उच्च शिक्षण पूर्ण करून डॉक्टरेट पदवीही संपादन केलेली आहे. उद्योग क्षेत्रात यशस्वी वाटचाल करत असतानाही त्यांचे कार्य सातत्याने समाजाभिमुख आणि विकासाभिमुख राहिले आहे. त्यांनी दिलेल्या या शैक्षणिक योगदानाबद्दल माजी विद्यार्थी संघाच्या वतीने त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष पांडुरंग सावंत, अध्यक्ष हनुमंत नाटेकर आणि उपाध्यक्ष दशरथ सावंत यांच्या हस्ते डॉक्टर सावंत यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व हार घालून गौरवण्यात आले. यावेळी संगणक संचाची भेट शाळेच्या मुख्याध्यापिका सुवर्णा माळी, शिक्षक संतोष काटे आणि मलकारे निकम यांनी स्वीकारले. या कार्यक्रमाला गावातील अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. लोकनियुक्त सरपंच अनिता माळी, उपसरपंच बाळासो सावंत, सामाजिक कार्यकर्ते लिंबाजी माळी, ग्रामपंचायत सदस्य व युवा नेते महादेव मारुती माळी सावकार, माजी उपसरपंच लक्ष्मण कोरे, सोसायटीचे चेअरमन प्रदीप करगणीकर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दसरा सावंत व सर्व सदस्य लक्ष्मण कांबळे, नागेश आव्हाळे तसेच गावातील इतर मान्यवर पदाधिकारी, युवा मंडळाचे कार्यकर्ते आणि महिला अंगणवाडी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात उपस्थितांनी डॉक्टर तुकाराम सावंत यांच्या सामाजिक जाणीवेचे व शाळेबद्दलच्या आपुलकीचे कौतुक केले. या संगणक संचामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रत्यक्ष अनुभव मिळणार असून त्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेत निश्चितच वाढ होणार आहे, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.